का ग पोरींनो हाक ही मारली तुमच्या लाडाच्या या मावशीला ग. काय सांगू मी राधे तुला ग पोर शिटाया मारतात मला. काय सांगू मी राधे तुला ग पोर शिटाया मारतात मला. का ग पोरींनो हाक ही मारली, का ग पोरींनो हाक ही मारली तुमच्या लाडाच्या या मावशीला ग. काय सांगू मी राधे तुला ग पोर शिटाया मारतात मला. काय सांगू मी राधे तुला ग पोर शिटाया मारतात मला. काय सांगू मी राधे तुला ग पोर शिटाया मारतात मला.
काय सांगू मी राधे तुला ग पोर शिट्या मारतात मला.
साडी नऊवारी नेसून आली, गोरी पावडर ओठाला लाली, लावून कुंकू हे ग बाई, माझी फॅशन हाय निराळी,
माझी फॅशन आहे निराळी, माझी फॅशन आहे निराळी.
मागे पुढे बघता निरखून पाहता, मागे पुढे बघता निरखून पाहता, मावशीच्या या नखऱ्याला ग. काय सांगू मी राधे
तुला ग पोर शिट्या मारतात मला. काय सांगू मी राधे तुला ग पोर शिट्या मारतात मला.
का गं पोरींनो हाक ही मारली, का गं पोरींनो हाक ही मारली, तुमच्या लाडाच्या या मावशीला ग.
काय सांगू मी राधे तुला ग पोर शिट्या मारतात मला. काय सांगू मी राधे तुला ग पोर शिट्या मारतात मला. काय सांगू मी राधे तुला ग पोर शिट्या मारतात मला. काय सांगू मी राधे तुला ग पोर शिट्या मारतात मला.
ही मावशी नेहमी येते तेव्हा बसते. आज एखाद्या गड्यासारखी उभी कशी?
ए मावशी, अगं हे काय?
कुठं काय?
अगं हे काय? अगं हे काय? काय करतेस?
काय करतो म्हणजे हवा घालते का पण येत नाही.
अगं वारा कसा बसा खालून जातोय.
एवढा वारा इथं?
अगं मावशे, बाजूला एक बाई आहे, गडी ना मग.
हा? काय बोलतेस?
मग?
बरं झालं सांगितलं, नाही तर केवढ्यात पडलं असतं तर. मग बरं झालं सांगितलं आधी. झाली जरा लांबच झाली.
मावशी, अगं पण इतका उशीर कुठे झाला तुला?
अगं काय इतका उशीर, तुम्ही विसरलात मला. काय गे मला विसरून आलात ना तुम्ही?
खरंच विसरल्या वाटतं या तुला.
खरंच विसरला नाही तर काय, आणि ते पण विसरलं सगळं.
अगं मी नाव सांगितलं होतं त्यांना.
मग मला बोलतच नाही कोणी.
म्हणजे या सगळ्यांनी विसरल्या म्हणायचं तुला.
हो हो हो.
मावशे हे बघ मी घेतलं.
ए मावशे, हे बघ.
अगे मावशे हे बघ.
मावशे, हे बघ.
गप्प बसा, गप्प बस. अगं मावशी माझं ह्या बघ, मावशी माझं ता बघ, मी कोणा कोणाचं म्हणू बघू? अगं पोरीनो, ह्या तुमच्या शृंगाराचं प्रदर्शन कोणा कोणाचं बघू आणि माझं कोण बघणार? अगं हा पोलका पोलका
मावशे
पोलका पोलका. अगं काय सांगू पोरीनो तुम्हाला, अगं कुठून कुठून शोधून काढलं. अगं गावातच नव्हतं हा पोलका.
काय?
आणि शेवटी गावलं तर म्हाताऱ्याच्या शेवटी गावलं तर म्हाताऱ्याच्या बोचक्यात. तर म्हातारा कपडे होतो ना, तर बोचक्यात का माझा हा पोलका.
आता म्हणना मग.
मिळालं ना.
मग मिळालं मिळालं काय मिळालं? त्या पोलक्याला सोड, त्या बोलक्याला सांग मला. म्हणजे काय झालं, मी पण सास शृंगार करत होते मस्तपैकी. ग म्हटलं आता बाजारात जायचंय, असं सास शृंगार असं मी करत होते. आणि तेवढ्यातच मला म्हातारे आणि थेरडे म्हणून हाक मारला कोणीतरी. तो पहिलं मला त्याचं नाव सांगा, आज नाही येत चांगली वाकडी गेली तर बघ मग.
ए मावशी, मी सांगू?
हा बोलली का बाय तिकडेच आहे, इथं नाही बोलली बाय, कोण का बाय माझं पोर सांग.
मी सांगेन, पण त्याच्या बदले काय देणार?
हा आता ह्याला काय देव अन्न बाय काय? हा तुला मी खाऊ दे खाऊ.
हा चालेल, मग मी सांगते.
हा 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 सांग.
हा ते मावशी, मीच तुला म्हणाली गत आणि म्हातारी.
हा काय ग, म्हणजे थेरडेने म्हातारे तूच मला म्हणालीस का?
अगं म्हणजे
आणि वर तोंड करून मला सांगत मी सांगू काय तुझं असं खावं तुझं बघता मी तुझं मला मला बोलतोस काय बघता तुझं?
अगं तूच तर म्हणाला ना खाऊ देशील म्हणून. नाही नाही.
ए तुम्ही सोडा सोडा मला, इथं बघता मला उगी उगी काय मला मला थेरडी म्हणून म्हणतो?
उगी उगी मावशे उगी.
अगं तुम्हाला सांगते म्हणून पोरीनो, माझ्या म्हातारीशिवाय मला कोणा थेरडे आहे म्हणून.
हो मावशी,
अगं राहू दे ग मावशी, लहान आहे ती. राहू दे.
अगं लहानपणीच वळण लागलं तर उद्या मोठेपणी सुधरेल, नाही तर हा कालवावरचा लोणी सुद्धा काढून घे.
ते पण खरंय.
मग
थेरडीला गप्प बसा जरा.
काय म्हणतात मला मला बघा
मावशे काय
काय नाही
अगं मावशे जाऊ दे जाऊ.
पूर्ण सोडा तुम्ही, सोडा तुम्ही, बघता इथं मी आता.
मावशी,
अगं मावशे धरलंयस कुठं तुला सोडाय?
नाही काय मला वाटलं धरलं बाय.
काय मावशी तू लय मावशे तुला धरायची.
बरं आता मी काय म्हणते, बाजाराला मला पण बोलवलं, पाठवून बोलवलं पण चालेल, पण आता आपण जाऊया बाजाराला.
आधीच खूप उशीर झाला.
हा मग नाही तर का, चला आता बाजाराला पटापट, चला चला चला.
चला चला.
ठीक आहे, मध्ये चालत हो मागे. अगं पोरीनो, तुम्ही बाजारात चालल्यात खरं, पण घेतलं काय नेसलं काय सांगितलंच नाही.
अगं मावशे, जे नेसलंय ते दिसतंय.
अगं नेसलं ते दिसतंय म्हणजे आतलं कुठं दिसतंय? अगं पोरीनो, तुम्ही नेसले ते दिसतंय, पण या माठाच्या आतलं कुठं दिसतंय?
समोर.
मग सांगा बरं
मावशी,
दोघंही पण एकदा. हा सांगा पटापटा.
मावशे, मी लोणी घेतलीये.
हा बरं बरं,
मावशे मी दही घेतलंय.
मावशे, मी ताक घेतलंय. मावशी, मी घेतलं दही. मावशे, मी घेतलं दूध.
आणि तुम्ही?
मी सुद्धा दूधच घेतलंय मावशी.
बरं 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 बरं, चालेल चालेल चालेल. जरा बाजूला हो, तू पुढे ये इकडे, पुढे ये. तू आपलं उडिया मारत आलं सांग काय आणलं सांग
आणलंय ना, मी विकायला घेतलाय लाडू.
काय, मग दाखव बापू,
मावशी लाडू,
दाखव मला लाडू दाखव,
मावशी लाडू.
तुझ्या कानाखाली काढू. आलास आलास त्या लाडूवर आलास परत?
चला आता सर्वांनी छान छान माल घेतो, जाऊया आता बाजारावर पटापटा.
अगं मावशी, आम्हाला विचारलंस आणि तू काय घेतलंस ते नाही सांगितलंस.
हा अगं हे काय मी घेतली लस्सी, लस्सी घेतली, लस्सी लस्सी.
काय?
काय तुझ्या कानात काय? चला आता बाजारात जाऊया पटापटा. पण मी काय म्हणते, तुम्ही आता नवऱ्याची नाव बिव घ्या, आता एवढे छान छान शृंगार केला काय, काय नाव बी येतात की नाही तुम्हाला?
पंचपक्वानाच्या ताटात.
काय म्हणाल, काय म्हणाल, हा काय म्हणाल, काय म्हणतास तुला कोण काय बोललं?
अगं तू ऐक ना ग, पंचपक्वानाच्या ताटात काय काय खाऊ?
तुला जेवढं झेपल ना तेवढंच खा,
हा ऐक आता, पंचपक्वानाच्या ताटात काय काय खाऊ, पंचपक्वानाच्या ताटात काय काय खाऊ?
सांगितलं ना.
लग्नच नाही झालं, नाव कोणाचं घेऊ?
मग हे आम्हाला पण माहिती होतं, मग पुढे उठत नाचत कशाला आलं? हो मागे नुसतं आपलं मोर मोर टाकाचं पोरी कोणा येत असेल तर पाटापाटा.
मावशे थांब, मी घेते ना.
बर
हिरव्यागार निसर्गाची ताजीतवानी हवा,
हा हा
होय का?
हिरव्यागार निसर्गाची ताजीतवानी हवा.
मगाशी आली हवा,
ऐक ना मावशे, प्रकाशराव मला सुखी ठेवतात, तुम्ही निश्चिंत व्हा.
असू दे असू दे, काय हरकत नाही.
मी सांगू मावशी?
हा सांग सांग.
तळ्यामधल्या चिखलात जणू उगवला कमळ, तळ्यामधल्या चिखलात जणू उगवला कमळ.
होय काय? हा मग ते त्याला जाऊ नको कमर काढायला, नाही तर आत गेला तर ना अडकून दुसरं काय नाही.
थांब ना ग मावशी.
हा
राजावाणी सारखे ज्ञानेश माझे निर्मळ.
बरं बरं, लय निर्मल आहे का?
हो.
असू दे. घ्या आता, येता की कोणाला पटापट घ्या, येताय की नाही?
अगं जा लवकर, अगं घे ना.
मावशी मी घेते.
हा मग घ्या, असेल अजून तुला.
अंधश्रद्धेपाशी स्त्रियांचा नाश, अंधश्रद्धेपाशी स्त्रियांचा नाश.
हा बरं, चांगलं नाव आहे.
मंगळसूत्राची शपथ घेऊन सांगते, ही नारीच आहे जगात खास.
हा मात्र चांगलं बोलली. अजून कोण आहे का?
मावशे मी
आहे ना हो?
ऐका, दोन जीवांचे मिलन जणू शत जन्माच्या गाठी, दोन जीवांचे मिलन जणू शत जन्माच्या गाठी.
हा
विकासरावांचे नाव घेते मावशे फक्त तुझ्यासाठी.
आता विकासराव रागावतील ह्याचं मला का सांगू नका आता.
ते आम्ही बघून घेऊ.
होय का? अजून कोण आहे का?
मावशी मी
नाही वाटत अजून.
आहे.
हा
मावशी घेऊ ना.
हा हा
दारापाशी होती तुळस, दारापाशी होती तुळस, तिला घालते पली पली पाणी.
हा हा आता तांब्यावर घातला तरी पण चालेल.
मला पली पली झालाय.
का जीवत जीवत तेवढायचं काय?
तिला घालते पली पली पाणी.
हा
आधी होते आई वडिलांची ताणी, आता झाले किरणरावांची राणी.
हा काय बरं आहे मग. झालं ना, झालं ना, सर्वांनी छान छान नाव घेतली. मग जाऊया बाजाराला पटापटा.
अगं मावशे, अगं राधा राहिली की बघ.
हा ना, अगं पाय माझे. घ्या घ्या आता.
राधाला घेतो अगं मावशे.
येते हा मावशी.
हा घे.
बाळकृष्ण भरवतात अवघ्या जगाला प्रेमाचा घास. बाळकृष्ण भरवतात अवघ्या जगाला प्रेमाचा घास. कृष्ण माझं हृदय आणि कृष्ण माझा श्वास.
वा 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 वा, असू दे.
कृष्णाशिवाय राधेला उरत नाही अर्थ. कृष्णाशिवाय राधेला उरत नाही अर्थ. अनयाशिवाय माझं जीवनच व्यर्थ. ऐकलंस का मावशी?
हो तर,
अनयाशिवाय माझं जीवनच व्यर्थ.
हो हो, वा वा वा, छान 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 छान. चला आता जाऊया पटापटा, उशीर होतोय.
हो मावशे.
चला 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 चला.
अगं मावशे, अगं आम्हाला सांगितलेस नाव घ्यायला, पण तुझ्या म्हाताऱ्याचं नाव कोण घेणार?
हा का आता कुठं?
मावशे
अगं नाही ग बाई,
अगं घे ना.
अगं नको ग.
अगं घे.
अरे घेते, जास्त कुठं तिकडे पडत नाही काय. ऐका ऐक, मधी मधी बोललंच ना काय लावाय. ऐका हा, कणकण कुदली मनमन माती, बुरुज खाल्ला अर्ध्या राती, त्यात निघालं माणिक मोती, राजाने दिलं राणीच्या हाती, राणीने ठेवलं पलंगाच्या गाठी. अंग्रेज लोक कुठे गेले? अंग्रेज लोक आंघोळीला गेले. जेव वाट त्याला लाज वाटते मला, नवरा कशात गेला? दागदागिने न्यायला. कांडून कुंडून पंचमी केली, कांता कांता लागला डोला, लगेच आला कोला कोला, कोल्याचे करते गोंडे, गणोबा आले वाकर सोंडे, गण चौथीचे मोदक लाडू, लक्ष्मीला जेव जेव वाढू, लक्ष्मीचे पाडवाटी, लगेच आली पित्तरपाटी, पित्तरपाटी नेसे डाल, घटात घालते माल, घटात घालते माल, घटात बसते गटीशी लग्न केलं दाटीशी लग्न, दिवाळीचं केलं येणं, संक्रांतीनं केला धावा, पायलीचे काढते सुजी, हळदीचा करता गरा. आणि हा जाणून सांगते तुम्हाला, एक झालं की ऑपरेशन करा. आता मध्ये बोललं नसतं तर लय पूर्ण झालं असतं ना. हा मग चला आता जाऊया आता. अगं राधे, तुम्ही का बसल्या?
अगं मावशे, किती तो मोठा घेतलास.
अरे आमच्या वेळी एवढंच मोठं घ्यायची.
काय?
आता नाव नाव मग मग त्याच्यासाठी नवऱ्यावर प्रेम करावं लागतं.
हा, असं बोल.
फक्त नवऱ्यावरच प्रेम असावं लागतं, बाकी मला काय म्हणायचंच नाही.
थांबा थांबा. किती अजून किती आहे?
एक आहे, एक आहे, थांब.
एक आहे का? हा.
हा, अरे
अगं मेलं, हा बघ, हा बघ खडा.
ऐ गं.
तुझा खडा कुठे आहे ना घोडा कुठे आहे? हा, तुझ्या खड्याने खड्याने खेळायला असा, खड्याने खेळायला असा.
अरे रे.
चल तिकडे. हा, कुठं पण डाव मांडी पोरीनं. चला जाऊया बाजारात पटापटा. हो चला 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 चला. मागं हो.
अगं मावशे, चालून चालून पाय दुखली ना ग.
काय काय दुखली? पाय पाय दुखला असतील.
पाय
काय माझे पाय?
पाय ग.
हा, मग आता काय करायचं? लोणत जाऊया लोणत.
हा हा, चला चला.
काय चला चला. कपडे का तुझा आयशीचा हो तुम्ही?
नाही, माझी आईसच धुईल.
मग मग होय का? मग कशाला? मग मी काय म्हणजे मग काय करायचं?
अगं मावशी, छानसं गाणं म्हण ना.
अगं मी कुठे? नको, मी कुठे?
अगं मावशी,
नको नको नको.
अगं मावशी म्हण ग.
अगं तिला जाऊ द्या, मीच म्हणते. ऐका हा गाणं.
काय काय मी म्हणते तुला येत?
हो ऐका, हे ऐका सगळ्यांनी. अरे बाळू, अरे परसू, तुला झोपता येईना. अरे बाळू, अरे परसू,
झालं झालं तुझं हलवून पन्ना झालं. बारक्या भावाला झोपवायला आलं जायचं. मग गाणं कसं पाहिजे?
कसं
कसं पाहिजे बघ ऐक. दोन भोमलाची जोडी चुलीत वाजली.
अगं करपली ती, करपली.
तू तेवढंच बघित होतस. ऐक, दोन भोमलाची जोडी चुलीत वाजली. बाय बाय जावई बसला जेवायाला सासू पा.
हा
हा काय हा हा हा, जावई बसलं जेवायला सासू भांडली. तुम्ही आपलं वेगळं समजता हो. झालं? कसं वाटलं?
मस्त होत.
चांगलं होतं का? बरोबर ना? नाही ना? मग दुसरं ऐका. हा ना, हा बरोबर नाही ना? दुसरं ऐका, दुसरं ऐका.
हा, दुसरं.
असा कसा राग आला, मी हो तुम्हाला बोलले काय, एवढ्याशा बोलावरून कुठं जाता हो राग घालून, असा कसा राग आला, मी हो तुम्हाला बोलले काय, एवढ्याशा बोलावरून कुठे जाता हो राग घालून.
मावशी येडी झाली आता हिचा मी करायचं काय? मावशी येडी झाली आता हिचा मी करायचं काय?
काय म्हणालो? काय म्हणालो? काय बोलला? काय बोलला आता?
मावशी तू येडी झाली म्हणे.
मी येडी झाला, मी येडी झाला.
हा,
आलं तसं जायचं वैठणं. माझ्यावर जबाबदारी तुझी. नीट राहायचं इथे. चला का पोरांनो, हा काय हा पोर मला हा गाणं काय म्हणून द्यायचं ना, तर आपलं तुम्ही चांगलं गाणं म्हणा.
तू नको सांगू.
मी हाय.
मावशी येडी आहे. मग जा तिकडे जा, चिकट.
चला.